सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवनी येथील श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थान येथे महाशिवरात्रीच्या मुख्य पर्वावर भव्य महाअभिषेक आयोजित करण्यात आलं. या दिवशी दही, दूध, मध, साखर, तूप आणि गंगेच्या पाण्यानं शंकर भोलेनाथाचं महाभिषेक करण्यात आलं. तसंच साडोपचारे देवाला अर्पण करण्यात आलं. महाभिषेकाच्या समाप्तीनंतर महाआरतीची पूजा केली गेली. या महाभिषेक कार्यक्रमाचं यजमान म्हणून वसंतराव नारायणराव उदावंत, ज्ञानेश्वर सुरेश कुलथे आणि प्रेमानंद महाराज देशमुख उपस्थित होते. तसंच माऊली वारकरी शिक्षण संस्थेचे सदस्य आणि पांगरी फाटा येथील कार्यकर्त्यांचं योगदान देखील महत्त्वपूर्ण होतं. मुख्य गाभाऱ्यात भाविक भक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती, ज्यात दिनकर मुंढे, सतीश वाघ, सुभाष गावडे, राजूभाऊ मुंढे, परमेश्वर डोंगरे, रामेश्वर खारडे, ज्ञानेश्वर गावडे, सतीश शेरे, विनोद चव्हाण, बद्री आंधळे, विलास घुगे, बबनराव उदावंत, विठ्ठल गीते, परमेश्वर दानवे साहेब यांचा समावेश होता. महाभिषेकासाठी पंडित श्री शिवहरी देशपांडे यांच्या मंत्रघोषांनी वातावरण पवित्र बनवलं. तसंच अभिषेकासाठी सौ ज्योतिताई उदावंत, सौ रुक्मिणाबाई कुलथे, पुष्पाबाई शेरे, गंगूबाई शेरे, बालाबाई आंधळे, सुशीलाबाई शेरे, कमलाबाई शेरे, लताबाई शेरे, चंद्रकोरबाई डोंगरे, सिंधुबाई घुगे, डॉक्टर शेरेताई, पुष्पाबाई शेरे, कमलाबाई भास्कर शेरे, किरणबाई गावडे, कणखरबाई आदी महिलांचं सक्रिय योगदान होतं. या कार्यक्रमात गावातील अनेक भाविक भक्त व सेवेकरी भक्त हजर होते आणि सर्वांनी एकत्रितपणे महाशिवरात्रीचं धार्मिक महत्त्व साजरं केलं.